नारळी पौर्णिमा ह्या दिवशी समुद्र देवतेची विशेष पूजा व समुद्राला नारळ अर्पण केला जातो. समुद्रातील सर्व संकटांशी मच्छीमारांचे रक्षण व्हावे ह्यासाठी कोळी बांधव व कोकणात नारळी पौर्णिमा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. ह्या सणानिमित्त नारळी भात किंवा इतर पारंपरिक अन्न तयार केले जाते, ज्यामध्ये नारळाचा समावेश आहे. नागपंचमी पाठोपाठ येणारा नारळी पौर्णिमा दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या जल्लोषात कोकणात साजरा होत आहे. Malvan मधील कांदळगाव येथील श्रीदेव रामेश्वर मंदिर येथे आज दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी नारळी पौर्णिमा ह्या दिवशी गावातील पारंपरिक भावई उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. अनेक वर्षाची ही गावाची परंपरा गावातील सर्वांनी जपून ठेवली आहे. आज गावातील प्रत्येक घरातून भावई देवीला नैवेद्याचे ताट नेण्यात आले. ह्यावेळी असंख्य गावकरी उपस्थित होते. सर्वप्रथम भावई देवीला राणे परब मानकरी यांचे पहिले नैवेद्य मानवून झाले आणि त्यानंतर मग इतर नैवेद्याला सुरुवात झाली. ह्या देवीच्या संपूर्ण पूजा अर्चेची जबाबदारी घाडीवसा यांच्याकडे आहे. वर्षातून एकदा येणारा भावई देवीचा हा सण मोठ्या उत्साहात पार पडला. परंपरेसह नव्या पिढीला आपल्या संस्कृतीचे दर्शन घडविणाऱ्या शिवकालीन संदर्भ असलेला गाव कांदळगाव. नारळी पौर्णिमा सण आणि बाबा परब यांच्या माध्यमातून महायुती नारळ लढविणे. एकंदरीत बातमीचा आढावा घेऊयात.
गणेश सातार्डेकर आणि ज्याने ही स्पर्धा घेतली, आमचे कायम म्हणजे तुम्ही सर्व मित्रमंडळ, पोते साहेब असतील, आमचे शक्ती केंद्र प्रमुख चव्हाण, भोगले साहेब, मोये साहेब, सर्व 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 आमचे व्यवहार पोते, सर्व गावचे मित्रमंडळी आणि सर्व नारळ लढवणारे स्पर्धक. मी दरवर्षी एकच सांगत आलो की हे एक असं गाव आहे कांदळगाव, माझ्या आवडीचं आहेच, कारण माझ्या आईचं गाव आणि माझं सुद्धा हे गाव आहे, इकडचा मी सुपुत्र आहे, त्याच्यामुळे आवडीचं गाव. पण येणारकी गोष्ट आहे कांदळगावची, कुठची स्पर्धा असू दे त्याची सुरुवात ह्या कांदळगावानेच होते. माझ्या माहितीप्रमाणे उमेश पदे तर बॉडी बिल्डर स्पर्धे संस्थेचे अध्यक्ष आहेत, सचिव आहेत. आणि मला वाटतं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये Malvan तालुक्यामध्ये पहिली बॉडी बिल्डर स्पर्धा झाली असेल कुठे तर ते म्हणजे कांदळगाव. नुसती बॉडी बिल्डर स्पर्धाच नाही, या गावामध्ये क्रिकेट स्पर्धा, शाळेच्या मुलांच्या ॲथलेटिक्स स्पर्धा, व्हॉलीबॉल स्पर्धा, नाट्याच्या स्पर्धा, करमणुकीच्या स्पर्धा आणि ही आता नारळ स्पर्धा.
मी तुमचं एक मनापासून आभार मानतो. म्हणजे ह्या वर्षी मला वाटतं तुम्ही फक्त ही महायुती म्हणून स्पर्धा घेतला ह्या वर्षीच, आणि ह्या वर्षीच महायुतीचा विजय झाला आणि तुम्ही शिंदे गट आणि BJP ही सुद्धा Malvan तालुक्यामध्ये महायुतीची पहिली स्पर्धा, अजूनपर्यंत कोणी महायुतीची स्पर्धा घेतली नाही आणि तुम्ही बरोबर कांदळगावमध्ये ही स्पर्धा टिकवून ठेवलात. कारण दिवसेंदिवस या स्पर्धेचं महत्त्व एवढं वाढत चाललं आहे की सुरुवातीला फक्त धक्का एकच माहिती होतो, नारळी पौर्णिमा आली की फक्त Malvan जेटी. पण आता प्रत्येक गावागावामध्ये मोठ्या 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 स्पर्धा होत असतात. पण कांदळगाव सर्व आमचे कांदळगावचे मित्रमंडळ आहे, ह्या लोकांनी मात्र ही स्पर्धा कायम टिकवून ठेवली. आणि कुठेतरी मी गेलो नाही तर ह्या स्पर्धेला मी 100% इकडे न चुकता येतो आणि तुम्हाला इकडे बोलवतात, तर सर्वांचे मनात मी आभार मानतो. जाता जाता एवढंच सांगतो, मगाशी आमचे व्यक्तिगत प्रमुख आहेत चव्हाण, ते उठले आणि आचरेकर खुर्ची आमचे मित्र आचरेकर. आमच्या BJPमध्ये असेच संस्कार आहेत की जो पदाधिकारी असतो तो आपल्या सिनियरला कायम खुर्ची देतो, त्याच्यामुळे त्याचे मी मनापासून कौतुक करतो, त्याने आपली हे दाखवून दिली. बाकी काय तुम्ही सर्वात माझे आहात, मी तुमच्याबरोबर कायम असेनच, एवढंच सांगतो आणि थांबतो. या स्पर्धेला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत. मी ऑलरेडी एकदा बोललो आहे, पण बोलून बोलून काय बोलणार, तर कांदळगाव गावावरती फक्त बोलतो. मी मगाशी पुन्हा म्हणतो की हे गाव एक असं गाव आहे ना की या गावात तुमची एकी बघायला मला मिळाली. पण ही पहिली स्पर्धा जी फक्त महायुतीमध्ये तुम्ही घेतात. गेल्या वर्षी पण मी माझ्या भाषणात बोललो होतो, पक्ष राहू दे बाजूला, गाव एकत्र ठेवा, गावाची ताकद जी आहे ना त्या राजकीय पुढे काही नाही. आणि तुम्ही कांदळगावामध्ये ना भले इलेक्शनला कोणाचा विजय असू दे, बाकीच्या वेळी तुम्ही सार्वजनिक कार्यक्रम असतात तेव्हा तुमची जी एकी दाखवतात, ही एकी अशीच बघायला आवडते, अशीच तुम्ही कायम एकत्र राहा. बाकी मगाशी मी बोललो, या गावासाठी मी कधीही आहे, मी जिल्हा बँकर सुद्धा आहे. आता मी बँकेवरती असताना एक आणखी एक बोलून जातो, ह्या गावामध्ये जर पूर्वी काय होतं, वाहन घ्यायचं असेल तर सरकारी कामी गॅरेंटर वाहन घ्यायचे असे प्रकार होते. पण तुम्हाला आणखी एक अशी बातमी देतो की ह्या गावामध्ये व्यवसायासाठी तुम्हाला गाई म्हशी करायच्या असतील, काही गाड्या घ्यायच्या असतील, टू व्हीलर असू दे, फोर व्हीलर असू दे, रिक्षा असू दे, टेम्पो असू दे, एका दिवसात देण्याची व्यवस्था आम्ही तुमच्यासाठी करू. गावातले सर्व तरुण पिढी पुढे या, व्यवसायासाठी पुढे या, मी तुमच्या बरोबर आहे. बँकेचा वापर करून द्या. आणि हा गाव माझाच आहे, पुन्हा सांगतो, आणि या गावाचा मी आहे, तुम्ही सर्व माझ्या एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
आज नारळी पौर्णिमा उत्सव सिंधुदुर्ग जिल्ह्यासह अनेक ठिकाणी वेगवेगळ्या उत्साहात आनंदाच्या वातावरणात पार पडत आहे आणि आज स्वतः आपण इकडे कांदळगाव श्रीदेव रामेश्वर मंदिर परिसरामध्ये नारळी पौर्णिमेची जी स्पर्धा राबवली गेलेली आहे त्याचे पुरस्कृत तुम्ही स्वतः आहात, तर काय सांगा?
मेन म्हणजे या गावचं Malvan तालुक्याचं ग्रामदैवत हे रामेश्वर आहे आणि ही रामेश्वरच्या आवारामध्ये चाललेली कांदळगावच्या भूमीमध्ये जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले पदस्पर्श करून जे किल्ल्यावरती गेले त्या गावामध्ये स्पर्धा आहे. आणि मला खरोखर अभिमान वाटतो की नारळी पौर्णिमा ही स्पर्धा फक्त Malvan जेटीवर होत होती, फक्त Malvan तालुक्यामध्ये ज्यांनी कोणी सुरुवात केली तर ते कांदळगाव गाव. आणि या स्पर्धेसाठी आता वर्षानुवर्षे याची ख्याती एवढी वाढत चालली आहे की प्रत्येक गावामध्ये ही स्पर्धा होत आहे. मला सांगावं एवढंच वाटतं की मच्छीमार आपले बांधव आणि मालवणचा व्यापारी वर्ग हे दरवर्षी समुद्राला आलेलं जे उधाण असतो, खवला समुद्र असतो, याला शांत करण्यासाठी आणि आपला व्यवसाय वाढण्यासाठी आपल्या समुद्राकडे मागणी करतात आणि नारळ असतो तो नारळ अर्पण करतात की समुद्र व्यवस्थित शांत हो आणि आम्हाला आता मच्छीमार धंदा जोरात होऊ दे, आमचा व्यापारी वर्ग वाढू दे, अशी परंपरा आहे की आज संध्याकाळी तुम्ही मला आता सर्वजणच आपण Malvan जेटीवर जातो आणि आपल्या अरबी समुद्रामध्ये एक नारळ अर्पण करतो, असा आमचा एक कार्यक्रम आहे. म्हणून या कार्यक्रमाला गावात शुभेच्छा देतो.
नारळी पौर्णिमा उत्सव आल्याच्या नंतर किंवा त्याच्या अगोदर जो महिनाभर असतो आणि त्याच्यामध्ये जे काही नारळ असतात ते बाहेरून नारळ आणून ते खेळले जातात, तर त्याच्यामध्ये संपूर्ण राज्यामध्ये हे एक नाव आहे आणि ते स्वतः आसिफ भाई आता आपल्या लोकनेत्या चॅनलच्या समोर आहेत. तर आसिफ जी, आप इस राज्य में आपका जो एक नाम है नारळी पूनम के साथ में, तो उसके बारे में आप क्या कहेंगे?
नारळ पौर्णिमाची खूप खूप शुभेच्छा सर्व सिंधुदुर्ग माणसाला. और ये जब भी ये नारियल पूर्णिमा होती है तो मैं हमेशा Malvan में ही रहता हूँ, 3 दिन Malvan में ही रहता हूँ और इसका खूब खूब आनंद लेता हूँ. और जब भी मैं यहाँ आता हूँ तो यहाँ पर टूर्नामेंट्स होते हैं, बहुत सारे होते हैं, इतने बड़े पैमाने पे होते हैं कि उसका कोई सोच ही नहीं सकता. और बाबा बाबा परब साहब और यहाँ के लोग, कांदलगांव के लोग इतना रिस्पेक्टफुली सबको स्वागत करते हैं और वो रिस्पेक्टफुली सबका इतना अच्छे से ध्यान रखते हैं और इसका मैं बहुत बहुत आभार व्यक्त करता हूँ. और इसके साथ मैं थोड़े में ही खलास करूंगा. जय महाराष्ट्र.
आसिफ जी, आपका जो नाम है इस संपूर्ण महाराष्ट्र राज्य में, तो उसके बारे में आपकी जो खासियत है उसके बारे में आप क्या बता सकते हैं?
मैं अपने मुंह से मेरी कैसी तारीफ कर सकता हूँ?
आप बता सकते हैं आपका जो नाम है इस पूरे राष्ट्र में?
वो नाम तो यहाँ के लोगों ने ही करा है, वो तो यहाँ के लोग ही बोल सकते हैं और मैं अपने तरफ से मेरी तारीफ कैसे कर सकता हूँ? ये तो बाबा भाई बोलेंगे, मैं कैसे बोल सकता हूँ?
ठीक आहे. आसिफजी यांच्याबद्दल थोडक्यात त्यांचं जेवढं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव आहे तर त्याबद्दल काय सांगाल?
पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज Malvan, अलिबाग, रत्नागिरी अशा वेगवेगळ्या ठिकाणी स्पर्धा होते आणि मी मगाशी बोललो की वर्षानुवर्षे स्पर्धेचं महत्व वाढत चाललंय. आसिफ भाई फेमस होण्यामागे कारण म्हणजे मला माहिती आहे, मला जेव्हा आवड होती मला लढवायची, तर मी कुठे कुठे फिरायचो, मला नारळ दे, इथून आण तिथून आण, ते एक छंद आहे. आणि आसिफभाईची आमची ओळख झाली तर आसिफभाई खरोखर एक नारळ असा आहे त्याची कवटी खरोखर एवढी एवढी झाड आहे, मी कॅमेरा समोर दाखवतो. त्याच्यामुळे आसिफभाईचं एक वेगळं नाव झालं की आसिफभाईचे नारळ कधी फुटत नाहीत. मग आसिफभाई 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 करत करत आसिफभाई फेमस झाले.
नक्कीच पुन्हा एकदा आमच्या loknirdhaar news चॅनलच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना या आजच्या नारळी पौर्णिमेच्या लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद. दरवेळी तुम्ही कांदळगावमध्ये वेगवेगळ्या स्पर्धांना सहभाग होत असता, कांदळगाव एक जिव्हाळ्याचं नातं आहे, तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
मुळात मी स्वतः एक स्पोर्ट्समन आहे, म्हणजे माझ्या स्वतःच्या स्पर्धा होतात, क्रिकेट स्पर्धा होते, बास्केटबॉल होते, स्विमिंगची तर भव्य स्पर्धा होते.
त्याच्यामुळे कांदळगाव असं का मगाशी मी बोललो की हे एकमेव गाव आहे पूर्ण Malvan तालुक्यामधलं, 65 गावामधलं, तिथे प्रत्येक स्पर्धा होते. मग ती करमणुकीची असेल, बॅकआउट नाच असतील, भजन स्पर्धा असतील, बॉडी बिल्डर असतील, ॲथलेटिक्स असतील, लहान मुलांच्या कबड्डी स्पर्धा असतील, आणि वेगवेगळ्या स्पर्धा. आणि हे तर स्वतः माझ्या बाजूला जे उमेश कोरे आहेत, हे बॉडी बिल्डर असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, ती स्पर्धा त्यांनी ह्या गावात घेतली. आता आपण ती Malvan शहरामध्ये घेतो. असं हे गाव आहे. त्याच्यामुळे स्पर्धा म्हटली की बाबा बरोबर पण कुठे चुकत नाही, म्हणजे स्वतः आवडीने मी येतो.
धन्यवाद. नारळी पौर्णिमा उत्सव आल्याच्या नंतर किंवा त्याच्या अगोदर जो महिनाभर असतो आणि त्याच्यामध्ये जे काही नारळ असतात, ते बाहेरून नारळ आणून ते खेळले जातात, तर त्याच्यामध्ये संपूर्ण राज्यामध्ये हे एक नाव आहे आणि ते स्वतः आसिफ भाई आता आपल्या लोकनेत्या चॅनलच्या समोर आहेत. तर आसिफ जी, आप इस राज्य में आपका जो एक नाम है नारियल पूनम के साथ में, तो उसके बारे में आप क्या कहेंगे?
नारळ पौर्णिमाची खूप खूप शुभेच्छा सर्व सिंधुदुर्ग माणसाला. और ये जब भी ये नारियल पूर्णिमा होती है तो मैं हमेशा Malvan में ही रहता हूँ, 3 दिन Malvan में ही रहता हूँ और इसका खूब खूब आनंद लेता हूँ. और जब भी मैं यहाँ आता हूँ तो यहाँ पर टूर्नामेंट्स होते हैं, बहुत सारे होते हैं, इतने बड़े पैमाने पे होते हैं कि उसका कोई सोच ही नहीं सकता. और बाबा बाबा परब साहब और यहाँ के लोग, कांदलगांव के लोग इतना रिस्पेक्टफुली सबको स्वागत करते हैं और वो रिस्पेक्टफुली सबका इतना अच्छे से ध्यान रखते हैं और इसका मैं बहुत बहुत आभार व्यक्त करता हूँ. और इसके साथ मैं थोड़े में ही खलास करूंगा. जय महाराष्ट्र.
आसिफ जी, आपका जो नाम है इस संपूर्ण महाराष्ट्र राज्य में, तो उसके बारे में आपकी जो खासियत है उसके बारे में आप क्या बता सकते हैं?
मैं अपने मुंह से मेरी कैसी तारीफ कर सकता हूँ?
आप बता सकते हैं आपका जो नाम है इस पूरे राष्ट्र में?
वो नाम तो यहाँ के लोगों ने ही करा है, वो तो यहाँ के लोग ही बोल सकते हैं और मैं अपने तरफ से मेरी तारीफ कैसे कर सकता हूँ? ये तो बाबा भाई बोलेंगे, मैं कैसे बोल सकता हूँ?
ठीक आहे. आसिफजी यांच्याबद्दल थोडक्यात त्यांचं जेवढं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव आहे तर त्याबद्दल काय सांगाल?
पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज Malvan, अलिबाग, रत्नागिरी अशा वेगवेगळ्या ठिकाणी स्पर्धा होते. आणि मी मगाशी बोललो की वर्षानुवर्षे स्पर्धेचं महत्व वाढत चाललंय. आसिफ भाई फेमस होण्यामागे कारण म्हणजे मला माहिती आहे, मला जेव्हा आवड होती नारळ अडवायची, तर मी कुठे कुठे फिरायचो, मला नारळ दे, इथून आण तिथून आण, हे एक छंद आहे. आणि आसिफबाईची आमची ओळख झाली तर आसिफबाई खरोखर एक नारळ असा आहे, त्याची कवटी खरोखर एवढी एवढी झाड आहे, मी कॅमेरा समोर दाखवतो. त्याच्यामुळे आसिफबाईचं एक वेगळं नाव झालं की आसिफबाईचे नारळ कधी फुटत नाहीत. मग आसिफबाई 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 करत करत आसिफबाई फेमस झाले.
नक्कीच पुन्हा एकदा आमच्या loknirdhaar news चॅनलच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना या आजच्या नारळी पौर्णिमेच्या लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद. कांदळगावमध्ये पारंपरिक पद्धतीने जे काही सणवार उत्सव साजरे केले जातात त्यापैकी एक सणवार उत्सव म्हणजे भावईचा उत्सव. आणि तर या भावईच्या उत्सवाबद्दल आपली जी काही परंपरा आहे त्याबद्दल थोडक्यात काय सांगा?
आमची प्रतिवर्षाप्रमाणे भावई केली जाते पौर्णिमेला. त्याप्रमाणे आधी राणे परब मानकरी सगळे 12-5 मिळून आम्ही ठरवतो किंवा ब्राह्मणांचा सल्ला घेऊन तो दिवस ठरवला जातात, म्हणून तो आज ठरवलेला आहे. त्यामुळे या भावईला प्रत्येक गावातील राणे परब इतर ग्रामस्थ सगळे नैवेद्य घेऊन येतात आणि तो नैवेद्य गाडीवर दाखवतो. गाडीवर त्याचा गाराणा वगैरे करतात भावईकडे, कारण ते पूजापाठ तेच करतात गाडीवर आणि ते सगळ्यांचं नैवेद्य नेलेले माणसं आपापल्या नैवेद्याला पाणी सोडतात, गाडीवर गाराणा करतात, थोडंसं प्रसाद त्याच्यातलं देतात आणि असा करून सगळं झाल्यानंतर इथे थोड्या वेळाने गावघर म्हणजे राणेपरब सगळे मानकरी मिळून भावई खेळली जातात, असा ज्योत वगैरे दाखवतो, अशी आमची परंपरा. त्यानंतर देवाला राखी देतात, प्रत्येक देवाला राखी गुरवस राखी गाराणा करणार आणि राखी प्रत्येक मूर्तीला घालणार. ती घालून झाल्यानंतर सगळ्या देवांनी फिटाण झाल्यानंतर तिथे आमच्या बाराच्या मांडात येऊन गुरव तिथे गाडीवर उभे राहतात आणि प्रत्येकाला एक एक ती जाग्याची राखी देतात. असा आमचा कार्यक्रम आहे. आणि भावईच्या नैवेद्याला विशेष म्हणजे काय, शेगलाची भाजी लागतात.
म्हणजे आम्ही शेवगुल म्हणतो, शेवग्याची भाजी ती आवर्जून दाखवावी लागते.
ते शेवग्याची भाजी आणि वडे आणि बाकीचा जो नैवेद्य असतो तो डाळ भात ठरल्याप्रमाणे.
हो, वडे ते ठरल्याप्रमाणे का. होय हो
तर अशा प्रकारे आपला भावईचा उत्सव इथे आपल्या कांदळगावमध्ये साजरा केला जातो.
हो हो,
आणि इतरही असे जे सणवार उत्सव आहेत ते श्रावण महिन्यापासून इकडे संपन्न होत.
ते चालूच आहेत आमचे वर्षाचे 12 महिने ठरलेले उत्सव आहे.
आता इथे गुरुवांचा नैवेद्य येतो, त्याबद्दल काय सांगाल?
हो, आता लास्टला गुरुवांचा नैवेद्य झाला की नंतर इथे भावाकडे सगळे जमणार, ते झाडू वगैरे मारून इथे राणे परत गाराणा करणार. गाराणा करून झाला की भावई खेळली जाते. भावई खेळून झाली की सगळे लोक मंदिरामध्ये जाणार रामेश्वराच्या, तिथे गाराणा करून गुरवस धाग्याची राखी प्रत्येक मूर्तीला घालते पाषाणापासून, आणि सगळ्या मंदिराने ती धाग्याची ही घालते. ती घालून झाल्यानंतर इथे 12च्या मानात आमचे गुरवश उभे राहतात, सर्वांना एक एक ती धाग्याची राखी देतात. असा आमचा कार्यक्रम संपन्न होतो.